नाशिक शिक्षक मतदारसंघात शिक्षकांना पैठणी, सफारीचं कापड आणि नथ वाटप करणाऱ्यांची चौकशी होणार आहे. सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी निवडणूक आयोगाकडे केलेल्या तक्रारीची दखल घेण्यात आली आहे. विभागीय आयुक्त कार्यालयानं मतदारसंघातील पाचही जिल्ह्यात तातडीनं चौकशी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी बुधवारी मतदान होतंय. या पार्श्वभूमीवर चौकशीच्या आदेशानं वाटप करणाऱ्यांना चांगलाच चाप बसणार आहे.
मुख्याध्यापक असल्यामुळे आम्ही उपसंचालक Nashik आणि उपसंचालक पुणे यासाठी, कारण नगर त्यांच्याकडे पण येतं, उपसंचालक शिक्षण यांना देखील आम्ही पत्र दिली आहेत की त्यांनी सर्व प्राथमिक शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षणाधिकारी आणि मनपाचे शिक्षणाधिकारी या सर्वांना आपल्या स्तरावरून पत्र द्यावं की जर शाळेच्या कॅम्पसमध्ये अशा प्रकारचे कुठले सोहळे आणि गिफ्टिंग अशा प्रकारच्या काही चुकीच्या गोष्टी घडल्या तर त्या संस्थाचालक आणि मुख्याध्यापक या दोघांवरही कारवाई करण्यात येईल.
Zee twenty-four Taas.